नमस्कार मंडळी, मी विवेक चव्हाण, आपल्या कोकणी विवेक या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. संध्याकाळी वाजले, संध्याकाळ झाले, सॉरी संध्याकाळ झाले आणि साडे साडेपाच वाजलेले आहेत. तर मी आलो आहे आमच्या बागेमध्ये, म्हणजे काजूच्या बागेमध्ये. ह्या साईडला आहे अशा मी ही नवीन नवीन काजू लावलेले आहेत. <clears throat> एक तिकडे दोन, असे म्हणजे नवीन नवीन काजू लावतो आहे आम्ही. गेल्या वर्षी असे नवीन नवीन काजू लावलेले आहे. आणि त्या साईडला पूर्ण सागाची बाग, पूर्ण साग आहेत. आणि ह्या साईडलाच आता आई चालली आहे. जे मी सकाळी येऊन बोंडू जा म्हणजे काजू गोळा करून ठेवलेले बोंडवा सकट ते बाजूबाजूला करायला. तर हे आहे काजू आमच्या सर्व. ह्या साईडून जे सुरुवात होते ते तिथपर्यंत तिथपर्यंत. आणि तुम्हाला दाखवलंच मी नवीन नवीन काजू लावलेले आहेत त्या. आणि खाली बोंडू पडलेले आहेत, पडले पडलेले आहेत म्हणजे वारण पडलेले आहेत पण आहेत, पण काय ला मग माकडा माकडाने पण पाडलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती पडलेले आहेत. पेरान आहे पेरान. आता परत गोळा करा. तिकडे इथे त्या साईडला इकडे आहेत, जसे पडलेले आहेत ते परत मला गोळा करायला लागणार आहे. सकाळी येऊन मी अर्धी गोणी गोळा केली होती आणि आता परत मला ती परत गोळा करायला लागणार आहे. मग हे करून
शर्ट बघ पडला खाली.
पिशवी शर्ट कसला आहे तो असून देत. आणि त्या साईडला पूर्ण असे जांबे लावलेले आहेत. आता त्याची झा काही झाडं आहेत ती तोडणार, त्याच्यामध्ये परत काजू लावणार, नवीन नवीन काजू लावणार. आणि पूर्ण अशी क्लीन केलेली आहे. आणि हे पण दोघांनीच केलं आहे, आई आणि बाबांनीच केलं आहे हे क्लीन. असे हे जाळणार, ढिगारा केलेला आहे पत्र्याचा, पातेऱ्याचा ढिगारा करून. आणि काजू गोळा करतो आहे कारण आम्ही हा बाराशे रुपये किलो काजू खातो आहे भाजी, कारण आम्ही वी आर कोकणी, त्यामुळे आम्ही बा हजार रुपये बाराशे रुपये किलोची काजू घराची भाजी खातो आहे आम्ही. आणि हे बघा मी आता दाखवतो, आई आता होते मला ती पिशवी परत गोळा करून परत मला.
खाल्लं घेऊन ये तिकडनं.
आणि इथं पण मी पात्र टाकलं कारण ह्याच्यामध्ये पण बोंडू होते, म्हणजे असे आईने टाकलेलं आहे म्हणून वरून पात्र टाकले. मी सकाळी गोळा केला होता हे सर्व गोळा. आता आई बसली आहे गोळा हे काढायला, काजू काढायला. तर तुम्हाला काजू पाहिजे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
इकडून घेऊन ये पटापट.
कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि हजार रुपये किलो काजू आहेत,
बिन येते, बिन येते.
हजार रुपये किलो काजू आहेत.
काजूगर हजार रुपये किलो आहेत. तर नक्की कॉन्टॅक्ट करा मला आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर देतो आहे.
अरे फवारणीचं नऊ आहेत काजू.
आणि फवारणीचे नाही आहेत, सेंद्रिय आहेत, नॅचरल आहेत. आणि काही काही जण फवारणी करतात, तर आम्ही फवारणी नाही केलेली, सेंद्रिय आहेत. त्याच्यामुळे नक्की मला कॉन्टॅक्ट करा. हजार रुपये किलो काजू आहेत, काजूगर आहेत हजार रुपये किलो. अरे आईलाही चुकवते मी, मध्ये मध्ये बोलते, मध्ये मध्ये बोलू नको तू, गप घे, जाम बोलते रे मध्ये मध्ये, परत रिटर्न घ्यायला लागतो. हजार रुपये लोक हजार रुपये किलो काजूगर आहेत. तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देतो आणि नक्की कॉन्टॅक्ट करा. चला तर भेटूया. मी आता गोळा करायला घेतो आहे, कारण भरपूर हे सगळे ठे प्रत्येक ठिकाणी असे बोंडू पडलेले आहेत काजू, ते मला उचलायचे आहेत, पिशवीत टाकायचे आहेत आणि मला परत इथे आणून ठेवायचे आहेत. तर नंतर मी दाखवतो तुम्हाला का कसं आहे ते, कसं करायचं कसे. तर तुम्हाला नक्की दाखवतो तुम्हाला मी काजूच्या काजूच्या बिया आणि बोंडू वेगवेगळे कसे केले जातात ते. पहिला मी हे करतो, कवळतो म्हणजे जमा करतो, गावची भाषा समजून घ्या. तर भेटूया लगेच. तर मंडळी अशा तऱ्हेने आमचे काजू वेचून झालेले आहेत, काजूच्या बिया, आणि बोंडू टाकून दिला नाही आणि काजू घेतले पिशवीमध्ये. आणि मी घेतले ही भारी घेतले लाकडाची, लाकडाची भारी घेऊन जाणार आहे घरी. तर म्हणजे चुलीसाठी, म्हणजे जेवण करण्यासाठी आम्हाला लाकडाची भारी लागते, ती भारी घेतली आहे आणि चाललो आहे. गावाला आल्यावर ही कामं करायला लागतात, लक्षात ठेवा. हां मग काय मग मी करतो, नाही करत नाही करत, हां मी करतो. तर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनल जे कोकणी विवेक या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला आणि सपोर्ट राहून द्या. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good bye.